जिथे जुनी जॅकवेल होती त्याच ठिकाणी जॅकवेल बांधायची सोडून ठेकेदारांनी दुसऱ्या ठिकाणी जॅकवेल बांधली. आता त्याला शेतकऱ्यांचं काय अडचण असेल त्यांचं त्याला माहिती, परंतु ज्या ठिकाणी आमचा पारंपरिक सोर्स होता पाईपलाईनचा आणि जॅकवेलचा, तो सोडून त्यांनी नवीन मार्ग अवलंबला, त्याच्यामुळे पूर्ण ती योजना ठप्प झालेली आहे.
काय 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 त्यांचा मुद्दा?
अ, सर, यांचा विषय असा आहे सर की अ, जेव्हा तत्कालीन समजा उपअभियंता होते त्यांनी आणि ग्रामस्थांनी वगैरे एक अ, जा- पुरवठा विहिरीसाठी जागा निश्चित केली सर. आणि तिथे अ, त्यांनी ग्रामपंचायत आणि समजा गावस्थांना विश्वासात घेऊन तिथे विहीर सुद्धा केली सर. पण ऍक्च्युली विषय असा झालाय सर तिथं की नंतर अ, तिथलं पुढचं काम करायला संबंधित जे कास्तकार आहे त्यांच्या जिथं विहीर आहे त्यांचं म्हणणं आहे की मी आता पुढील काम करण्यास तिथून परवानगी देत नाही.
तुमच्या टेंडरमध्ये ती विहीर होती का?
हो हो सर.
ज्या जे ज्यावेळेला तुम्ही टेंडर प्लॉट फ्लोट केलं त्या टायमाला ती ती- तेच स्रोत होतं का दुसरं होतं?
अ, तेच होतं सर.
जागा मालकीला जो जागा मालक शेतकरी आहे त्याला कुठलाही विश्वासात न घेता परस्पर त्या ठिकाणी जॅकवेल बांधली गेली आणि आता त्या शेतकऱ्यावरती सुद्धा आमचा अन्याय झालाय. जे काही संबंधित ठेकेदार आहेत ते आता असं म्हणतायत की तुमच्या गावाला ही योजना नको म्हणून लेखी द्या आम्हाला. साहेब, आम्ही कसं लेखी लिहून द्या, त्यांना लिहून देणार? ही योजना तर आमच्या हक्काची आहे, आम्ही का त्यांना लिहून देणार की आम्हाला योजना नको आहे?
अ, दादा, म्हणजे मला माहिती नाही त्यांनी असं म्हटलं म्हणून लेखी द्यायचं वगैरे, पण माझे प्रयत्न चालू आहेत सर. मी सरपंच मॅडमलाही काल भेटलो अ, परवा दिवशी त्या संदर्भात.
हे बघा हे बघा तुम्ही अशा पद्धतीनं तुमचं उत्तर आहे हे चुकीचं आहे. मला त्या स्कीमला चाळीस लाख रुपये मंजूर केले, ते चाळीस लाखाप्रमाणे त्यांचं काम झालं का? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
अ, मोहिते आहेत सर.
कोण मो- मोहिते कोठे आहेत का? मोहिते मोहिते बघा, हे त्यांच्या जवळ जाऊन ती स्कीम पूर्णत्वास कशी जाईल याचा उत्तर ताबडतोब तुम्ही बीडीओना द्या. संबंधित तुमचे ते कोण अधिकारी आहेत त्यांच्याशी बसा आणि ती वाव्याची स्कीम पूर्ण झाली पाहिजे याचा मला रिपोर्ट आला पाहिजे.
हो सर, मी करतो सर सगळं आणि रिपोर्ट करतो संबंधितांना, यांची परत भेट घेऊन.
हा बघा बीडीओ, हा याचा हे घेऊन त्या गावाला पाणी कसा पुरेल तेवढा बघायचा.
हो सर, नक्की.
ठीक आहे.
आणि साहेब, तो ठेकेदार आहे त्याला सुद्धा एक तंबी मिळावी की ग्रामस्थांना सांगतोय की तुम्ही आम्हाला लिहून द्या, त्याला सुद्धा असं सांगितलं गेलं पाहिजे की अशा पद्धतीचं वर्तन ग्रामस्थांसोबत केलं करायला नको म्हणून.
हे त्या कॉन्ट्रॅक्टरला ताबडतोब सांगून टाका की बाबा अशा पद्धतीनं तो चालणार नाही.
हो सर, मी यानंतर सर मी काळजी घेतो, असं परत होणार नाही सर.
घोडपापडा आदिवासी वाडीमध्ये गेली वर्षभर टाकीचं बांधकाम फक्त केलेलं आहे, पुढे नळ कनेक्शन अथवा आदिवासींना कुठलंही पाणी दिलं गेलेलं नाहीये.
कुठली स्कीम आहे ही?
जलजीवन, जलजीवन.
जलजीवन.
हो.
बरं, जांभूळपाड्याची जल जीवन स्कीम कोणी घेतली?
हा, ती मोतींकडेच आहे सर, मोहितेंकडेच आहे ती.
हा, मोहितेंनी सगळी घेतलेली दिसतात का?
मोस्ट ऑफ त्यांच्याकडेच आहे सर, जवळपास पन्नास टक्के त्यांच्याकडे.
हा, किती स्कीम मोठी आहे ती? किती का त्याची कॉस्ट किती आहे?
हा हो सर. सर, जांभूळपाडा स्कीममध्ये एक सात वाड्यांचा समावेश आहे. त्यामध्ये जांभूळपाड्याचं आपण बंधाराचं काम पूर्ण झालं आहे. गावातली जी रायझिंग मेन आणि डिस्ट्रीब्युशनचं काम टाक करायचं बाकी आहे. वराडची वराडमधला जे आहे आहे सर.
का बाराही महिने पाणी राहील काय?
हो सर आहे
आणि त्याचा कॉस्ट किती आहे त्या स्कीमची?
सर. ती कॉस्ट दीड करोडच्या आसपास आहे सर.
तीन करोड दीड कोटी, तीन कोटी रुपये.
दीड दीड हा.
पण आता दीड कोटीचे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय तुमचं म्हणणं आहे?
साहेब, त्या ठिकाणी टाकीचं बांधकाम केलंय, एक वर्ष झाला, पुढचं काम काहीच केलेलं नाही.
कुठल्या
टाकीचं
घोडपापड
घोडपापीचं घोडपापडचं दादा आपलं बोरवेल, पंपिंग हाऊस आणि स्विच रूमचं काम पूर्ण झालं आहे ना?
नाही झालं.
अरे टाकीचं काम तुम्ही तर वाटतं गेलेलं दिसत नाही वरती.
झालं नाही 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 गेलोय सर मी. टाकीचं काम झालेलं आहे सर, बोरचंही झालं आहे, पंपही झालं आहे, स्विच रूमचंही काम झालं आहे सर. आणि त्याच्यातही काही शंका असेल दादा, मी आपल्याला पर्सनल भेटून आपण स्वतः व्हिजिट करू आणि मी तुमचा विषय मार्गी लावून देतो.
हा ठीक आहे.
त्यांच्याकडे जा, तिथे बघा, ते घोडपापडचं काय आहे ते प्रश्न तिथे मिळवा त्यांना.
हो
ते मिटला पाहिजे, पुन्हा तक्रार येता कामा नये.
आणि दुसरा विषय करचुंड्या
बीडीओ बीडीओ यांना ताबडतोब हे घेऊन कुचराई केली तर तुमच्यावर कारवाई केली जाईल.
साहेब, दुसरा एक विषय, काही भाग वाहून गेला साहेब, पडलेला आहे खाली. आता एक वर्ष झालंय बंधाऱ्याला,
बंधारा कुठला बांधला?
या मोहितेनेच बांधलाय.
सर, मी माहिती घेतो त्याची आणि ते रिपेअर करू.
माहिती बाबा, बंधारा वाया पाऊस पावसात गेला असेल वाहून.
सर म्हणजे एक मी मे महिन्यातच जॉईन झालो होतो, तो ते
अरे माहिती घेतोय म्हणजे आता पाऊस गेल्याला गेले आठ महिने, दहा सहा महिने झाले. सहा महिन्यात तुम्ही माहिती घेतो म्हणजे काय माहिती तिथे गेलाच नाही?
सर म्हणजे माझ्यापर्यंत पहिल्यांदाच आला सर हा विषय.
असं कसं माहिती म्हणजे तुम्हाला तुम्ही याल नाही तर ही कामात कुचराही दिसतोय तुमची. काय तुमचं नाव?
घुसळकर सर, नितेश नितेश घुसळकर.
हा, घोसाळकर.
हां घुसळकर.
म्हणजे दादांसारखीच.
नाही सर, मुसळधार.
थोडा तरी माझ्यापर्यंत आली नाही, पण मला आज समजलं.
अरे तुम्ही शहरात राहताय आणि शहरातली तुम्हाला कंप्लेंट माहिती नसावी?
नगरपंचायत बोलतात, पण ग्रामपंचायत होती तेव्हा थोडा तरी येत होता पाणी. आता आम्हाला पाणी नाही. कारण सगळ्या विहिरी, आमच्या विहिरीत रस्त्यावर पाणी, रस्त्यावर जा तुम्ही, काय अवस्था झाली बघून या.
पाणी पुरवठ्याची मला सांगा, शहराचा संपूर्ण पाणी पुरवठा हा बरोबर नाही आहे. म्हणजे माझ्याकडं जी एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट माझ्याकडं जी न्यूज आहे ती न्यूज अशी आहे की शहराला पाणी पुरवठा होत नाही, स्वच्छ पाणी पुरवठा, शुद्ध पाणी पुरवठा होत नाही.
आज किती बिना आता.
शिवोनचं हे काम आहे आणि शिवोनच्या बाबतीत या बाबतीत कोणी शहराची स्कीम कोण घेतोय?
सर, आपण महाराष्ट्र स्वर्ण जयंती नगरोत्थान योजना, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना.
हा,
अंतर्गत चोवीस कोटीची योजना आपण तयार प्रस्ताव तयार करून एस एल टी सीच्या बैठकीसाठी डी एम ऑफिसमध्ये सादर मंजूर आपण बैठकीसाठी सादर केलेली आहे.
ती मंजूर आहे का?
ती आता मंत्रिमंडळाची बैठक होईल, त्याच्यामध्ये ते
अरे पण ते कुठं आहे ते तरी मला सांगितलं का? आणि याची कोण माहिती देणार आहे का? कोण आहे पाणी पुरवठ्याचा कोण माणूस तुमचा?
आमचे इंजिनियर आहेत.
कोण आहे इंजिनियर?
तयार केलेला आहे आणि उर्वरित जे जुना जो प्रोजेक्ट आहे त्यासाठी आपण पाणी पुरवठा करतोय. लाईन पुरातन काळाची म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस वर्षाची असल्यामुळे पाईपलाईन सगळे पी व्ही सी आहेत, तरी आपण बदल्याचं काम करून आणि सध्या आपण ते पाणी पुरवठा करतोय त्या पद्धतीने.
आता.